विठ्ठल व धाराशिव कारखान्याच्या संचालकांनी घेतली शरद पवारांची भेट. दिल्लीत निवासस्थानी भेट, चांगलीच चर्चा रंगली. आमदार अभिजित पाटील यांचेही शरद पवार यांनी केले कौतुक. आज दिल्ली येथे देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार शरदचंद्रजी पवार यांची पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना व धाराशिव साखर कारखाना यांच्या संचालक मंडळांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्वांगीण विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. ऊस, केळी, द्राक्षे, डाळिंब, केळी, AI संशोधन यावर सविस्तर चर्चा करून पवार साहेबांनी मार्गदर्शन केले. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन तथा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांना व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क करून मतदारसंघातील करत असलेल्या कामांविषयी तोंड भरून कौतुक केले. अधिवेशनामध्ये अभ्यासपूर्ण प्रश्न उपस्थित करत आहेत यांची दखल देखील पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांनी घेतली. यावेळेस शरद पवार यांनी आमदार अभिजित पाटील यांचे तोंड भरून कौतुक केले.
धंदा आणि आपला धंद्यात फरक, आपल्याकडे काय, तुम्ही तुमचा ऊस जातो, कारखान्याची त्याची तारीख तोडणीची ठरली तर कारखान्याचे लोक जातात, ऊस तोडणी घालतात, वजन त्याचा केला जातो आणि नंतर त्यांना पैसे दिले जातात. इथं तसं नाही.
दिल्लीत राहून सुद्धा अजून शेतीची नाळ आहे, आवड आहे.